तर पहिल्या कवितेचं शीर्षक आहे एक आयुष्य. ठीक आहे. आपली एक कल्पना म्हणजे असते की सत्कर्माचं फळ नेहमी चांगलंच मिळतं, बरोबर आहे ना? पण सगळ्यांच्याच बाबतीत असं घडतं का हो? आपल्या अवतीभोवती कित्येक अशी दुर्दैवी उदाहरणं तुम्हाला पाहायला मिळतात. खरं तर वातावरण खूप सुंदर होतं, मी थोडंसं गंभीर करणार आहे, ठीक आहे, पण ठीक आहे. तर अशाच एका दुर्दैवी व्यक्तीची ही व्यथा किंवा कथा म्हणू शकता तुम्ही. तर ती कविता अशी जाते, एक आयुष्य. एक आयुष्य व्यर्थ जाताना सरणावरती निजलं होतं. एक आयुष्य व्यर्थ जाताना सरणावरती निजलं होतं. दिव्यातल्या वातीसारखं प्रकाश देऊन विझलं होतं. असतील त्याची लाख स्वप्ने, असतील त्याची लाख स्वप्ने, भंगली म्हणून काय झालं? प्राक्तनाच्या निखाऱ्यावरती झिंगली म्हणून काय झालं? अरे देहच त्याचा चंदनाचा, झिजणं त्याचा धर्म होता. देहच त्याचा चंदनाचा, झिजणं त्याचा धर्म होता. कर्माच्या अन फळामध्ये राकट त्याचा वर्ण होता. असंच त्याला वाटेवरती सोडून देणं कळलं नव्हतं. असंच त्याला वाटेवरती सोडून देणं कळलं नव्हतं. इथेच नियतीच्या माथ्यावर दैवाचं निशाण बळलं होतं. स्फटिकासारखं चारित्र्य त्याने, स्फटिकासारखं चारित्र्य त्याने जीवापरी जपलं होतं. सोन्यासारखं आयुष्य त्याचं लोहापरीस खपलं होतं. तरीही त्याने जीवनाकडून आशा काही ठेवू नये, तरीही त्याने जीवनाकडून आशा काही ठेवू नये. सढळ हातानं दान द्यावं आणि हक्काचंही घेऊ नये. नियतीचा उलटा न्याय त्याने पाहत डोळे मिटले होते. नियतीचा उलटा न्याय त्याने पाहत डोळे मिटले होते. भरवशाचे दैव टोणगे भरवशातून उठले होते. कर्माची भली आधारशिला, कर्माची भली आधारशिला ऐन नशिला हटली होती. निष्क्रिय विधात्याच्या लांडी लबाडीत मिटली होती. तरी त्याने स्वीकारलं सारं, तरीही त्याने स्वीकारलं सारं संचित मानून साठलेलं. याचना मात्र केली नाही जरी पाणी डोळ्यात आटलेलं. वेदनेचा कोणता श्वास तो स्वतःसोबत घेऊन गेला. निव्वळ मुक्त मोकळा श्वास वारसांना देऊन गेला. धन्यवाद. थोडंसं माईक खाली करू ना. धन्यवाद, धन्यवाद. मी.